तर आज आपण बनवणार आहोत गणूबाप्पांसाठी हे छान असे गव्हाच्या पिठाचे चूरमा मोदक.
हे मोदक बनवण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ, पाववाटी रवा, पाववाटी बेसन एका बाउलमध्ये घेतलेला आहे. चार ते पाच चमचे तूप टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार दूध टाकून घट्टसर गोळा मळायचा. पाच ते दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. मुरल्यानंतर असे मुटले बनवून घ्यायचे. लो टू मिडियम फ्लेमवरती तेलामध्ये किंवा तुपामध्ये लालसर रंगावरती हे मुटले तळून घ्यायचे. याचे छोटे छोटे भाग करून ह्याला व्यवस्थित थंड करायचं. थंड करून ह्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर पुरणवाटाच्या जाळीनं किंवा चाळणीनं ह्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकायची. त्याच्यानंतर गॅसवरती भांडं ठेवून त्याच्यामध्ये चार चमचे तूप, एक वाटी गूळ किंवा एक कप गूळ टाकायचा. ह्याला व्यवस्थित वितळून घेऊन गरम कडकडीत वितळलेला गूळ मिश्रणामध्ये टाकायचा. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून मोदकाच्या साच्यामध्ये भरून याचे मोदक बनवायचे. तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता. याचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. नक्की ट्राय करा. चवीला हे मोदक खूप छान लागतात. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.